नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय सहाणे.
हा दहा गुंठे आपला प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर.
जे मिक्स व्हेजिटेबल घेतले.
शेतीच पहिल्यांदा करतोय, पहिल्यांदा कामाला होतो. मला शेतीबद्दल जास्त नॉलेज नव्हतं. मी एस सी टीचे व्हिडिओ पाहिले भरपूर. त्यांनी जसे जसे मला डोस सांगितले त्याला शेड्यूलप्रमाणे वापरले आणि त्यानंतर आता हा समोर रिझल्ट दिसतोय. मला या जे जे पिकं आहेत ह्याच्यावर काय आजार असतात, काय रोग असतात याची काहीच माहिती नाही आहे आणि नव्हती पण.
बर बर.
फक्त सरांनी सांगितलं की तुम्ही डोस कंटिन्यू करा, तुम्हाला आजार रोग हा काही प्रकार दिसणार नाही.
हां. दिसणार नाही.
आणि तो आजपर्यंत तर काय मला दिसलेला नाहीये.
सर आता जर बघितलं हा छत्तीसच दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर.
ते पण तुम्ही रोप नाही बी लावलेलं आहे. तुमचं वांगे पण दिसत आहे, भेंडी आहे, सगळे ऑल क्रॉप दिसू राहिले. सगळ्या प्लॉटची ग्रेनरी आणि मेन म्हणजे छत्तीस दिवसाचा प्लॉट कुणी म्हणणार नाही हा छत्तीस दिवसाचा प्लॉट आहे.
बरोबर.
याचं जर पान जर बघितलं एवढं मोठं पान आहे, भोपळ्याचं पान, बरोबर?
हे बघ, निरोगी पान एकदम.
एकदम निरोगी, काहीच किडी नाही, काहीच नाही, एकदम हेल्दी पान, एकदम हेल्दी प्लॉट, बरोबर? आता तुम्ही छत्तीसच दिवसात याला सेकंड डोस पण रिपीट केलाय
हो, वैदिकचे रिझल्ट एक नंबर आहे. सगळ्यात मेन म्हणजे असे की ज्याला काहीच अनुभव नाही ना त्यांनी शेड्यूल वापरायचं, अनुभव घ्यायचा आणि मग करायचं.
थोड्या क्षेत्रावर.
थोड्या क्षेत्रावर करायचं. मी आता माझं एक एकरवर करणार आहे, पण मी सुरुवात केली दहा गुंठ्यावर. पहिल्यांदा म्हणलं ऑल क्रॉप करू, त्यातलं एक गेलं तरी एक आपल्या हातात सापडेल.
हम्म.
पण झालंय असं की सगळेच पिकं माझे एकदम चांगले आलेत आणि सगळ्याला रिझल्ट मला चांगला भेटलाय.
बरोबर.
माझं आलं दोडक्याचं पहिलं फुल तिसाव्या दिवशी आलं आणि आता जी फुलकळी आलेली आहे, पहिलं खालून दोडका निघतोय आणि मग त्याला फुल येते.
बर.
रिझल्ट मला एक नंबर भेटले. वैदिकचे रिझल्ट खरंच चांगले आहेत, एकच नंबर आहे.
आणि इकडे पाऊस पण कंटिन्यू चालू होता, जवळजवळ तीस एक महिने पाऊस होता, बरोबर?
हो, हा.
धन्यवाद. हा.